भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा जतच्या विकास पुत्राचा आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा विकास पुत्र नको,
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विकास पुत्र हवा.
नमस्कार. आज आम्ही 7 नंबर वॉर्डामध्ये आपले आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रचारानिमित्त आम्ही सर्व महिला इथं फिरतोय. 7 नंबर वॉर्डाचा चालू आहे. एक 50% वॉर्ड झाला आहे, अजून एक 50% राहिला आहे. आणि 1 वाजता आपल्या महिलांची एक 100 जणांची मिटिंग आहे, ती सुद्धा करणार आहे. आम्ही का बाहेर पडलो तर आपल्याला आपला तालुक्याचा विकास पाहिजे. आम्ही सांगतो मत करा, मत करा. का सांगतो आम्ही मत करा? कारण आपण या आता दिवाळीच्या वेळेला आपल्याला BJP सरकारनं एक एक महिलांच्या खात्यावर 7,500 रुपये दिलेत. 7,500 रुपये बघा, आपण एखाद्या बँकेचं कर्ज काढायला गेलो तरी आपल्याला किती कागदपत्र गोळा करायला सांगतात त्यांनी, सांगतात का नाही कागदपत्र गोळा करा, पण त्यांनी आपल्याला आपलं खाता नंबर आणि आपलं नाव घेऊन आपल्या खात्यावर 7,500 रुपये दिलेत. बघा, 1,500 7,500 ही काय मोठी रक्कम नाही, खूप जण म्हणतात, पण आम्हाला महिलांना विचारा ती किती मोठी रक्कम आहे. एक एक गरीब लोकांना ह्या दिवाळीला ते पैसे म्हणून मिळाले म्हणून त्यांनी खूप चांगली दिवाळी केली. हेच लक्षात ठेवा, महिलांना सांगते, हेच लक्षात ठेवा, आपला आपला माहेरचा माणूस म्हणून आपल्या माहेरच्या माणसाला निवडून द्या. आणि आपण येत्या 20 तारखेला कमळ या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपल्या आमदारांना निवडून आणायचं आहे. आणि एकाच छंद एकाच छंद नमस्कार.
गोपीचंद, गोपीचंद.
मी भारतीय जनता पार्टी महिला आघाडी तेजस्विनी हनुमाने आज जत तालुक्यात महायुती आणि भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रचारार्थ जत शहरातील महिला मोठ्या उत्साहाने बाहेर पडलेल्या आहेत. याचं कारण असं आहे, आज देशात पाहतोय आपण भारतीय जनता पार्टीने जे काही 15 वर्षात दिलेलं आहे ते 60 वर्षात काँग्रेसने काहीही दिलेलं नव्हतं. आज ज्या देशभरात आपण योजना पाहतोय, अगदी महिलांना मान सन्मान मिळावा यासाठी कित्येक योजना आणलेल्या आहेत. आज आपलं भारतीय सैन्य असेल, देशाचा तिरंगा 370 कलम हे करून श्रीनगरमध्ये फडकवण्यात आलेला आहे, चंद्रावर सुद्धा तिरंगा आपला फडकवण्यात आलेला आहे. आज या निमित्तानं सांगू इच्छिते की जत तालुक्यातील महिलांना एक आव्हान करते. आज पूर्वी काय होतं, आपल्याला आपल्या आईला, आपल्या स्वतःला सुद्धा, मला सुद्धा ऑपरेशन झाल्यानंतर सरकारी हॉस्पिटलमध्ये एक 150 रुपये ताटवाटी दिलं जायचं. आज गर्भवती महिलेला 6,000 रुपये दिले जातात. आज मुलगी पोटात असल्यापासून ती मुलगी पूर्ण महिला वयस्कर होईपर्यंत योजना दिलेल्या आहेत भारतीय जनता पार्टीने. आज मुलगी जन्माला आल्यापासून 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये दिले जातात. 21 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंत महिलेला 1,500 प्रमाणे 18,000 मिळत होते, पण आत्ताच गृहमंत्र्यांनी 2100 रुपयेप्रमाणे 25,000 वर्षाला मिळणार आहेत. आज आपण पाहतोय ज्येष्ठ महिलांना मंथली महिन्याला 3,000 रुपये मिळणार आहेत. आज एवढ्या योजना महिलांना दिलेल्या आहेत. महिलांचं जीवन सुखर सुलभ व्हावं यासाठी महिलांना अधिकृतरित्या पक्की घरं दिलेली आहेत. त्या घराची चावी महिलेच्या नावावर दिलेली आहे. आज आपण पाहतोय देशात प्रत्येक ठिकाणी उज्ज्वला गॅस योजनेतून महिलांना सिलेंडर देण्यात आलेले आहेत. आज 3 सिलेंडर मोफत देण्यात आलेले आहेत. महिलांना राशन मोफत केलेलं आहे. आज आपण पाहतोय देशात एवढा विकास होत असताना महाराष्ट्र सरकारने रस्ते असतील, जलशिवार योजना असतील, मेट्रो असतील, अगदी विमानसेवा, देशाचं सैन्य, संरक्षण लॉबी, औषध लॉबी एवढं मजबूत केलेलं आहे. तरी आपण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आज आपण पाहतोय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना आपण का निवडून द्यायचं आहे. आज आपण राज्य लेवलचा प्रवक्ते आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आणि आज जत तालुक्यासाठी त्यांनी इथल्या भूमिपुत्राने एकाही जतमधल्या महिलांचा विचार केलेला नाही. आत्ताच लेक लाडकी योजना आली, ती योजना जतमधील प्रत्येक महिलेच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी 10 गाड्या दिल्या. शहरासह तालुक्यात प्रत्येक घराजवळ प्रशासनाला मदत व्हावी यासाठी त्या गाड्या महिलांच्या घरापर्यंत पोहोचून त्यांची सर्व कागदपत्रे जमा करून ते ऑनलाईन पद्धतीने नोंद करून जिल्हा परिषदला वर पोहोचवण्याचं काम केलं. आज 30-35 हजार महिलांचे फॉर्म त्यांनी भरून अगदी शासनाला जमा केले. ह्या महिलांना, बऱ्याच महिलांना माहीत नव्हतं की मी त्या योजनेत बसते की नाही. प्रत्येक विरोध पार्टीवाले महिलांना फसवत होते. त्यांना म्हणत होते तुमच्या दारात 4 व्हीलर असेल तर तुम्हाला मिळत नाही, तुम्हाला विधवा पेन्शन योजना असेल तर मिळत नाही, तुमच्या नावावर एवढी जमीन असेल तर मिळत नाही. बरेच अफवा पसरून त्या योजनांपासून महिला वंचित राहणार होत्या. त्या महिलांना न्याय मिळवून दिला, त्या महिलांना त्या योजनेचा लाभ मिळाला आणि महिन्याला 1,500 प्रमाणे आज 7,500 रुपये महिलांच्या खात्यावर जमा झालेत. आणि ज्या ज्या राज्यात काँग्रेस आलेला आहे त्या राज्यात सर्व योजना महिलांसाठी चालू होते त्या बंद केलेल्या आहेत. आज महिला पंतप्रधान असताना सुद्धा, एका घरात 3 वेळा पंतप्रधान झालेले असताना सुद्धा एकही महिलांसाठी अशी योजना आणलेली नव्हती. महिलांना काय लागतं उठल्यापासून? अगदी शौचालय, दारात नळ, रस्ते, पक्कं घर आणि बरंच काही. त्या सगळ्या योजना भारतीय जनता पार्टीने आणि महायुतीने मोठ्या प्रमाणात अंमलात आणलेल्या आहेत आणि आपण भारतीय जनता पार्टीला निवडून दिलं तरच ह्या योजना चालू राहतील. अगदी कुठल्या महिलेला जमीन नाही, पेन्शन नाही, सरकारी नोकर नाही असं काय म्हणायची गरजच राहिलेली नाही. प्रत्येक समाजाला न्याय दिलेला आहे, प्रत्येक समाजाचं महामंडळ स्थापन केलेलं आहे. आज जिल्ह्याला जे महामंडळ होतं तेच महामंडळ तालुक्यात आणण्याचा आपण प्रयत्न करू. आज एवढ्या योजनांचा लाभ जर होत असेल तर भारतीय जनता पार्टी आणि आदर्श आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना निवडून दिलंच पाहिजे. यासाठी मी सर्व महिलांना आव्हान करते की येणाऱ्या 20 तारखेला कमळ या चिन्हावर बटन दाबून मोठ्या संख्येने मतदार बंधू भगिनींनी त्यांना निवडून द्यावं ही विनंती करते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडी घरं पूर्ण करायचे, दोघींना बोलायला द्यायचं.
माझे नाव सकुरताई रामचंद्र घोडके. मी योगशिका, जत तालुका तहसील प्रभारी, महिला पतंजली जिल्हा प्रभारी. गोपीचंद पडळकर यांना भरपूर मताने निवडून द्यावं बंधू भगिनी, असं आमची नम्र विनंती आहे. गोपीचंद पडळकरमध्ये बुद्धिमान, शक्ती, युक्ती अशा ह्यानं लढणारे ते एक धाडशी नेतृत्व आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकरांनी आमच्या जत तालुक्याला विकास होईल असंच काम करणार आहेत ते. ते असं आम्हाला एवढी त्यांच्यापासून एवढी शक्ती युक्ती मिळते की आम्हाला ते आमचा विकास जत तालुक्याचा नक्की 100% करणार आहेत. त्यामुळे आम्हाला गोपीचंद पडळकरांना सर्वांनी मतदान देऊन अगदी जास्तीत जास्त मताधिकाने निवडून आणावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. एकच छंद, एकच छंद.
गोपीचंद, गोपीचंद. भारतीय जनता पार्टीचा.
188 जत विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी व महायुती जत तालुका आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर साहेब यांनी भगिनींना 1,500 रुपये केलेले आहेत. ST मोफत के आता करतील ते अर्ध हाफ तिकीट आहेच त्यांना. परत उज्ज्वला गॅस योजना 3 सिलेंडर मोफत केलेले आहेत आणि प्रत्येक भगिनींना त्यांच्या म्हणजे सुखसोयी घरापर्यंत त्यांनी आणलेलं आहे. आजपर्यंत हे कोणीही केलेलं नाही, भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. त्यामुळं आमचं मत कमळ म्हणजेच गोपीचंदला. एकच छंद गोपीचंद. नमस्कार.